मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये 5657 कोटींच्या कामांचं भूमिपूजन होणार आहे. सिंहस्थाशी संबंधित नाशिक शहरातील रस्ते, पूल यासह रिंग रोडच्या कामाचा शुभारंभ होणार आहे. जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचं सुद्धा उद्घाटन होणार आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथे येत आहेत, नेमकं कुठल्या कामांचं लोकार्पण होणार आहे आणि सिंहस्थाच्या दृष्टीने नेमकी कशी तयारी नाशिकमध्ये?
वृद्धी, या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे कुंभमेळ्याची पार्श्वभूमी आहे आणि त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेला हा संपूर्ण मुख्यमंत्री यांचा दौरा, त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर रामकालपथ हा या संपूर्ण कुंभमेळ्याचा आकर्षण ठरणारा असा हा प्रकल्प आहे. नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरापासून सुरू होणारा हा रामकालपथ थेट रामकुंडापर्यंत येऊन ठेपणार आहे. त्याची संपूर्ण पाहणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत केली जाणार आहे. या सगळ्या दरम्यान कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनपा आयुक्त, कुंभमेळा आयुक्त या सगळ्यांची उपस्थिती या सगळ्या दरम्यान असणार आहे. त्यासोबतच या नंतर जिल्हा परिषदेची जी नवीन इमारत झालेली आहे अत्याधुनिक पद्धतीचं, तिचं या सगळ्या दरम्यान उद्घाटन केलं जाणार आहे आणि त्यानंतर जे रिंग रोड कुंभमेळ्याच्या दरम्यान केले जाणार आहे, त्यासोबतच रस्ते, STP plant आणि अन्य जे प्रकल्प आहेत त्यांचं उद्घाटन केलं जाणार आहे. आणि या सगळ्या दरम्यान ज्या दोन्ही नेत्यांची जी प्रमुख भाषणं आहे ती या ठक्करडोम परिसरामध्ये केली जाणार आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं या सगळ्या दरम्यान आगामी जी नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याचं रणशिंग एक प्रकारे फुंकलं जाणार आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं महायुतीच्या माध्यमातून आजच्या दिवशी शक्ती प्रदर्शन केले जाण्याची शक्यता आहे. रिद्धी,
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.